Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. शहादा शहरात गॅस एजन्सी धारकांची मनमानी, उज्ज्वला कार्ड धारकांना सिलेंडर देण्यास टाळाटाळ. प्रतिनिधी सय्यद इम्रान गुड्डूभाई. ग्रामीण विकास वितरक असूनही शहादे शहरात अवैधरित्या ग्रामीण भागातील रहिवाशांचं सिलेंडर शहरातील हॉटेलधारकांना विक्री, या एजन्सी धारकांवर शासन कारवाई करणार का? शहादे शहरात सध्या उज्ज्वल गॅस धारकांची प्रचंड हेळसांड सुरू आहे. शहरात दोन एजन्सी धारक असूनही उज्ज्वला कनेक्शन धारक गॅस एजन्सीवर चकरा मारत आहेत. शासनाचं या गोष्टीकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. दुसरीकडे ग्रामीण एजन्सी धारक असलेला शाकंभरी एजन्सीचा चालक राजकारणाची ताकद वापरून हॉटेल चालकांना चढ्या भावात घरगुती सिलेंडरची सर्रास विक्री करत असल्याची चर्चा असून मोठ्या थाटात शहादे शहरात राजरोसपणे विक्री होत असूनही पुरवठा विभाग मात्र डोळे झाकून गप्प बसलाय.
कला राजू इशी आहे. मी 4 वर्षापूर्वी उज्ज्वला गॅसचं सिलेंडरचं केलेलं आहे. मला अजून सिलेंडर भेटलेला नाही. माझ्या खात्यात दर महिन्याला सबसिडी पडते आहे 300 रुपये, पण मला अजून बाटला भेटलेला नाही. मी दर महिन्यात दोन ते तीन वेळा एजन्सी धारकाकडे जाते. ते मला नेहमी असं सांगतात, तुम्हाला या महिन्याला भेटेल, पुढच्या महिन्याला भेटेल, पण मला काय अजून ते सांगत नाही की तुम्हाला नक्की केव्हा भेटेल. आणि मी त्यांना अर्ज पण दिला, अर्ज पण केला, ते माझा अर्ज पण स्वीकारत नाही. मग आता आम्ही काय करायचं?
रंजना अशोक बिरारे. 4 वर्षापासून आमचा गॅस मंजूर झाला आहे, आम्हाला देत नाही. सबसिडी पण पडली आहे आम्हाला, पण नाही नाही करत आहे. 8 दिवस, 15 दिवस, महिनापासून नाही नाही म्हणत. हा? आता हात वरती केला आहे त्यांनी, नाही म्हणत आहे आम्हाला. आमच्या इकडचा गॅस येतं, म्हणतं तुम्ही गॅस वापरलाय. बोला.
मी शांताबाई बिरारे बोलते. 4 वर्षापासून अर्ज दिलेला आहे उज्ज्वला योजनेमध्ये. यांनी गॅस मंजूर झाला, यांनी आम्हाला दिलं नाही. फिरवण्याचा प्रयत्न करतात या महिन्याला, त्या महिन्याला. आमची सबसिडी पडली, आमचा गॅस मंजूर झाला, यांनी आम्हाला दिला नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.